नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? तर आज आम्ही बनवणार आहोत मच्छी, हलवा मच्छी. घरीच आणली आहे मार्केटमधून. तर तुम्हाला दाखवतो कशी बनवतो आणि घरातली मजा मस्ती पण तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ बघा लास्टपर्यंत मित्रांनो. तर स्टार्ट करूया आता आपण बनवायला. मार्केटमधून आणलेली. मुलगा गेला शाळेत, त्याच्यामुळे मस्त वेळ मिळतो आहे बनवायला. आणि आतमध्ये एक बायको बनवते. तर आता तुम्हाला तीच दाखवतो मच्छी कशी बनवते, हलवा मच्छी मित्रांनो, राजापुरी स्टाईलमध्ये. बघायला नक्की विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, हे कांदा, मसाले, टोमॅटो, कोथिंबीर आणि आता कांदे चिरून घेऊया. कांदे मस्त चिरून घेऊया फटाफट, म्हणजे पुढच्या तयारीला एकदम सोपं पडेल. सोलून घेतले सर्व कांदे आणि आता फटाफट कापून घेतले मित्रांनो. फटाफट कापून घेऊया आणि त्यानंतर टमाटर आणि कोथिंबीर आहे ते पण कापून घेऊया. कांदे तर कापून जायचं, आता टमाटर पटापट कापून घेऊया. टोमॅटो जास्त नाही, 4च टमाटर आहेत. आणि आता कोथिंबीर, बाकीची कोथिंबीर पण चिरून घेऊया, म्हणजे टाकायला बरं पडेल. घरात आतमध्ये बायको मच्छी साफ करते, त्याच्यामुळे बाहेर आपण कापून घेऊया मित्रांनो. मित्रांनो, आता आम्ही बायको बनवणार आहे बघा कालवण मच्छीचं. हे आहे हलवे आणि मसाले आहेत मित्रांनो. तर आता बनवतात रेसिपी. चला तर आता बघूया आपण रेसिपी मित्रांनो. चला आतमध्ये चला. तर आमचं छोटंसं किचन आहे बघा, हे किचन आहे छोटंसं आणि आता इथेच बनणार आहे मित्रांनो रेसिपी मस्त एकदम. तर बघा मित्रांनो, आवडली तर लाईक करा, शेअर करा. डोक्याचा कालवण बनव आणि हे मच्छी बनव, हे बनव भाजी. डोक्याचं मस्त कालवण होतं.
सगळ्या
सगळ्या 2 दिवस खायला ना.
चल बस झालं.
लिंबू आणा. लिंबू नाही, मी मिठात ठेवते, आधी नाही करायचं.
संडेला हे मिठातले ठेव ना, ठेवून दे फ्रीजमध्ये.
हे मीठ टाकलं. लिंबू
तिथं कसं होतं ते
ऐसा लगाने का.
त्याने का होणार आहे.
चला
ठेवून दे फ्रीजमध्ये ते.
उठा. मी काय टाकलं तुम्हाला नाही. हे हळद,
जोराने बोल ना. हळद
गरम मसाला आहे थोडा अंदाजाने टाकायचा. धना पावडर आहे, ते मी मिक्स करून घेते.
मिक्स करून घ्यायचं आहे मित्रांनो, मैत्रिणींनो.
बस, झालं मिक्स.
हे बघा, एक जीव करून घ्यायचा त्याचं, एक जीव. आणि हे मसाले आहेत. स्पेशलिस्ट पल्लवी बावकर स्पेशलिस्ट.
काय लसूण 4च पाकळ्या घेतल्या आहेत, मसाल्यामध्ये टाकलेत. लसूण खूप महाग झाली आहे, त्यामुळे लसूण थोडी कमीच खाल्लं तर काय बिघडत नाही आहे. लसूण पण थंडीची लसूण चांगली असते, सर्दी पकडत नाही. ते नको दाखवू नाही ते दोन.
बोलत जा काय टाकशील ते. जोरात नेट काढून. अरे बोल, शिकताय माहिती आहे, दुनिया शिकूनच आहे मोठी झाली. टाक, लागतं कशाला? कांदा टाकला मित्रांनो. बायको माझी फर्स्ट ब्लॉग करते, त्याच्यामुळे जरा कन्फ्युज आहे.
टोमॅटो टोमॅटो जास्त नका टाकू, त्याच्यामुळे कसं आंबटपणा येतो मित्रांनो.
लगेच नाही चांगलं, थोडा 5 मिनटं, 5 नाही 2 मिनटं तरी असं जरा भाजून घ्यायचं. जेवढा मसाला भाजला जाईल तेवढी चव चांगली येते त्याला. काय म्हणतो पुढचा मसाला हा?
कांदा लसूण पेस्ट, अद्रक मसाला.
आणि त्याच्यात खोबरं टाकलं भाजलेलं चांगलं. त्याला तेल.
फिश मसाला टाकला, फिश मसाला मित्रांनो, मैत्रिणींनो, मित्रांनो आणि मैत्रिणींनो.
दिसतो.
एकदम असं भाजून घ्यायचं बघ, असं लाल लाल झालं एकदम मस्त हॉटेल टाईप, जसं हॉटेलात बनतो तसं एकदम सेम.
त्याच्यात लाल मसाला पण टाकला.
लाल मसाला पण टाकला ना? तर आमचं घर छोटं आहे ना, त्याच्यामुळे कसं अँगल नाही मिळत बनवायला.
पण घराचा संबंध काय? रेसिपी दाखवा फक्त ना, एका तव्यावर एक तवे कसे दाखवते?
मित्रांनो टाकायची मच्छी, थोडंसं पाणी पण टाकायचं, त्याच्यानंतर मच्छी टाकूया.
अरे मच्छी नको, पाणी टाकूया थोडासा.
पाणी टाकून घेऊया मित्रांनो. मच्छी शिजायला वेळ नाही लागत, मच्छी बनायला सॉफ्ट असते ते एकदम हलवा मच्छी, त्याच्यामुळे काय पुढे बनायला वेळ नाही लागणार. मसाला भाजून घ्यायला थोडा एकजीव व्हायला थोडा वेळ लागतो.
आपण त्याच्यात घालूया घालून मग
हे बघा फायनली मच्छी टाकायची वेळ आली आहे मित्रांनो. एक एक तुकडा उचलून टाकायचा मित्रांनो, बघू शकतो असा. जास्त ढवलून नाही घ्यायचं, नंतर पहिलाच एकदम हे करून घ्यायचं, नंतर तुकडे होतात त्याचे. अर्धी मच्छी मी ठेवलं नाही तिने आणि अर्धी मच्छी बनवली. दोघं जण आहे खायला आणि एक पोरगा आमचा, तो शाळेत गेला, त्याला पण दाखवतो मित्रांनो.
थोडं पाणी थोड्या वेळाने
पाणी टाकणं त्याच्यात एकदम कशी तरी आली आहे.
टाक.
आणि पाणी टाकून घ्या फायनली थोडं, आणि झाकण मारून ठेवून द्याया.
भाजूया, पाणी टाक.
कोकम संपलाय आमच्याकडचं.
हो टाकावं लागणारच आहे.
कुठं आहे कोकम, आहे की नाही?
मग आहे ना, थांबा ना.
हा फायनली असं झालं आहे. आणि आता बनेल तेव्हा एकदम तरी येईल वरती लाल लाल मित्रांनो. आता सध्या लो गॅस आहे ना, त्याच्यामुळे आता फायनली कोकम टाकायची पाळी आली आहे मित्रांनो.
कोकम कांदा, तसं आमच्या इकडे कोकम छान असं टाकलंय. आणि आता मीठ टाकायचं फायनली आणि थोड्या वेळाने बघूया कसं छान दिसतंय ते मित्रांनो. टाकते चवीनुसार. ते वाटते आमटी बनते. मीठ टाकायचं विसरली होती बायको. आणि इकडे दाखवतो तुम्हाला आपलं बनलेलं. हे बघा. बघा कशी तरी आली आहे, एक नंबर. हे कालवण आणि हे. आणि आता भात बनवूया आणि मग जेवणाचा आस्वाद घेऊया मित्रांनो.